मग अण्णा काय चाललंय अजून?
काय नाही गणेश, निवांत आहे बघ. काय हाय रोजचं आपलं चालूच आहे.
बर, काय ना आपलं चाललं होतं सहज इथनं, म्हणलं थांबा बोला म्हणलं जरा, त्याच्यामुळे
बर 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 बर. नाही, बरेच दिवस झालं काय भेट नाही, काय नाही. कुठं तू मला पण समजायलाच तयार नाही तू.
चालू आहे बाबा काम इकडलं तिकडलं काय तर काय तर काय तर काय तर काय तर बसून नाही चालत हो, ज्या याला दुनिया असले एकतर, त्याच्यामुळे म्हणलं आपलं आपलं कामधंदे केलेलं बरं आहे उगं.
<laughs> हो. नाही, जगात कामाशिवाय काय चालतच नाही गणेश.
हम्म,
रोजचं उदरनिर्वाह, सर्वसामान्य माणसं आहे आपण, आपल्या रोजचा उदरनिर्वाह पोटासाठी काय ते करावंच लागणार आहे.
करणं गरजेचं आहे.
करावंच लागते ना. आता कुटुंब आहे आपल्या पाठीमागं म्हटलं तर केल्याशिवाय काय पर्यायच नाही, करावंच लागणार आहे ते आपल्याला.
हां. हम्म हम्म. बरं, मला एक विषय बोलायचा होता. ते काय तर तुमच्या शेजाऱ्यांचं आणि तुमचं काय तर होत होतं म्हणून सारखी किरकिर काय.
का रे? ते ते चालणारच आता. कसं आहे, शेजार धर्म म्हणल्यानंतर भांड्याला भांडं थटकणार, चालणार. तर शेजारी शेवटी आता होणारच असं त्याला. चल,
नाही पण काय आहे, प्रकरण काय होतं ते?
प्रकरण वगैरे काय नाही बरं का गणेश. किरकोळ साध आता आपली जनावर आहेत. आपले जनावर जर एखादं वासरू जरी सुटून गेलं ना तर थोडक्यासाठी तो उगीच कालवा जोर जोरानं कालवा करतो.
हां.
आता त्याचा बांधा शेजारी बांध आहे.
हम्म.
मग आता जनावर सुटलं तर आता त्या जनावरला काय माहीत असणार आहे ते कुठं जाईल समोरच्यात.
आता मुक्या जनावराला काय माहिती बाबा इथं नाही जायचं तिथं नाही जायचं.
हो हो, त्याला काय माहिती ना, मालकाचं शेत आहे का कोणा, त्यात हिरवं दिसलं निघतोच तो खाणारच ना. मग ते तसं न हा त्याच्या हजार वेळा झालेत आपल्यात, विशेष सांगतो गणेश, त्याच्या हजार वेळा झाले, हजार वेळा म्हणण्यापेक्षा कित्येक वेळा झालेत.
बरोबर. हां हां. हम्म
पण आपण त्याला कधी ब्रशब्दानं बोललोच नाही.
हम्म.
पण त्याने इतका बोलायलाय ना की जाऊ दे आता, ते विशेष सोडून दिला, कान बहिरे करून ठेवायचं ना.
तेच मला कळलं ते, त्याच्यामुळे मला ते बोलावं तर विषय तुम्हाला, आणि यायचं पण होतं, भेटायचं पण होतं, त्याच्यामुळे मला आता दोन्ही विषय बोलावं.
हं. होय होय, नाही चालणारच ते आता, काय त्याला काय करणार त्याला.
पण अं, एक अशी विशेष गोष्ट झाली, तुझं काय म्हातारा आहे ना, तो पहिल्यापेक्षा लय शांत झालाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. <laughs> ग- गणेश, आता तू शेतकरी माणूस आहे.
हां.
आता मी मला स्वतःला चांगलं म्हणत नाही, पण तुला सांगतो, आता तू अ, पूर्वीपासून आता गावात राहिलेला माणूस आहो आपण.
हम्म हम्म
आपल्या शेतात जी एक कडू वाळूक आणि एक गोड वाळूक असते.
हम्म
जे कडू वाळूक असतं ना ते सुरुवातीपासून इतकं कडू असतं, पण शेवटा शेवटाला त्याचं ज्यावेळेस देठ सुटतंय, ज्यावेळेस त्याचं देठ सुटतंय किंवा त्याची का ताकद कमी येते ना, त्यावेळेस आपण त्याला शेंदाड म्हणतोय.
हम्म. हां. हम्म. हां.
त्या शेंदाड इतकं गोड लागतंय बरं का, इतकं गोड असतंय की त्याला एक आयु- आयुष्याचा अनुभव असतंय की आपल्या ह्या कडूपणामुळं आपल्याजवळ कोणी आलंच नाही, मग आता त्या गोडीत रूपांतर होते त्याचं.
हम्म हम्म. बरोबर.
असं पण आहे रे ते, त्यामुळे ती गोड झाले आता.
हां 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 हां.
<laughs> असा अर्थ त्याचा नाही की तो पूर्वीचाच गोड आहे, आता झालाय.
<laughs> हां हां हां
मग अर्थ नाही ना शेवटी तो चांगला होण्याला काय अर्थ आहे का शेवट.
हां. नाही, एक वेळ अशी गोष्ट झाली की तुझ्यात चेंज झाला हे महत्वाचं.
हो हो, पण काय नाही, अरे मला काय म्हणायचं आहे माहितीये का, ज्या वेळेस तुमची तुम्ही समाजाचे निरुपयोगी झाला, तुमची अं, शरीराने साथ सोडल्यानंतर तुम्ही उपयोगात काय, तुम्हाला कोण चांगलं म्हणणार ना.
हम्म
आता शेवटी आता तुम्ही लहान आहे त्यामुळे तुम्हाला वाटणं साहजिक आहे तो चांगला आहे. आता त्यांचं पूर्ण आयुष्यात पूर्ण अं, खराब करून घेतलं त्यांनी.
हम्म
आयुष्यात कोणाशी नीट बोलले नाही तर आता अचानक जर चांगलं झालं तर त्याला चांगलं म्हणता येणार ना. अनुभव आम्हाला आहे त्याच्याबद्दलचा, म्हणून सांगतो गणेश, दुसरं काय नाही.
हम्म. नाही पण अं, त्याचा स्वभाव बदललाय सोडा, पण तिची पोरं उघरट निघाली आता.
हो हो हो. हा, ते आता मग तेच उदाहरण तुला पुन्हा सांगायची वेळ आली. शेंदाड जे आहे ना वाळू, कडू वाळू किती जरी गोड झालं तर त्याच्या बिया पुन्हा पेरल्यानं लागन ते कडूच निघणार.
हम्म. निघणार निघणार.
कारण काय माहितीये का, इतकी कडवट. आणि दुसरी गोष्ट तुला सांगतो, एवढी उतावीळ आहेत बरं का ती.
नाही राव, भांडणं करायला नुसतं एक शब्द जरी सापडला ना तर ते तावून येते अंगावर.
हो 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 हो. आणि ते कसं असतं, आणि त्यांची प्रॉपर्टी काय, ज्यांना काय कामधंदे नसते, ज्यांच्याकडे काय आर्थिक अडचणी असतात ना, ती माणसं भांडणाला सगळ्याच्या पुढं असतात.
हम्म.
पण म्हणण्याचं धोरण काय म्हणजे उताळ पाण्याला खळखळाट फार असतो.
हा.
आणि आता आपल्या गावाला नदी आहे, आपल्या गावाला नदी आपण बघतो, त्या नदीला मोठा महापूर येतो, कधी आवाज येतो का?
हम्म. नाहीच येत.
नाही. आणि वड्यातून एक पाऊस चालू झाला का त्या वड्याला पूर यायला चालू होत असतो.
हा, आणि त्याचा आवाज येतोय.
हा, आणि ती आर्थिक परिस्थिती मोठी करण्यावर अजिबात ती लोक नाहीतीच.
हम्म.
ज्या लोकांना काही कामधंदे नाहीत ना, ती लोक हेच धंदे करतात.
बरोबर.
आणि त्यांची तू म्हणशील त्याची मुलं ही हे सुद्धा शेवटाला <coughs> शेवटाला हे पण शेंदाडासारखी त्या अन्नासारखीच गोड होणार आहेत ते. कारण त्यांना पूर्ण अनुभव आयुष्याचा येतो की आपल्याजवळ कोणी. बरं मला सांग, पूर्वीपासून तुझे पूर्वज सुद्धा, एक तुझे वडील हे कधी त्याच्या घराकडे गेलेले बघितले का तू?
हम्म. नाहीच, अजिबात नाही.
का जात नव्हते?
आणि ते सारखं भांडणालाच उठायचं आणि
हा, मग तू आता जे सांगतो ना ते उदाहरण, हेच या मुलांचं पण होणार आहे गणेश.
हां हां हां.
मला प्रत्येक वेळेस तुला जर उदाहरण सांगायचं त्याचं झालं तर जिथं त्याचा स्वार्थ आहे तिथं तो माणूस कधीच मुहूर्त बघत नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि ज्या वेळेस त्यांची कॅपॅसिटी पूर्ण ख- संपून जाते, त्यांची वागण्याची जगण्याची कॅपॅसिटी, त्यांचं वय संपून जातं ना, मग त्यावेळेस मात्र ती माणसं शांत होत जात असतात.
हां.
कारण काही जरी झालं, तुला सांगतो, जसं अग्नीचं कसं असतं, अं, सुरुवातीला पेटायचं आणि पुन्हा एकदम गार व्हायचं.
हम्म.
पण तुम्ही एवढं गार जरी किती जरी गार झाला तर तुम्हाला हात लावला तर आंबाचा हात काळे होणार आहेत आता.
होणारच.
कारण आम्ही किती जरी त्याच्याबरोबर सांगतील, आता गोड बोलायचा प्रयत्न केला तर लोक आम्हाला चांगला म्हणणार नाहीत.
हम्म.
त्याला हा त्याला चांगला म्हणते आपण बिघडलं असं म्हणतील लोक.
त्याला चांगलं म्हणणार. हम्म.
त्याच्यामुळं शेवटी दोन हात लांबच ना त्याच्यापेक्षा, काय उपयोग नाही.
बरोबर.
मग तुझं काय चाललंय विशेष?
विशेष काय ना बघा, निवांत चाललंय माझं पण आता शूट वगैरे चाललेलं असतंय.
हम्म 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 हम्म
कामधंदा चालू आहे. तर म्हणलं सहज लय दिवस झाले गेलो नाही, यावं म्हणलं जाऊन, म्हणून आलो होतो.
हम्म हम्म हम्म. बरं बरं बरं, जायचं असेल अजून तुला पुढं?
हां, जायचं आहे, पुढं जायचं आहे.
ठीक आहे, ओके, येऊ का मग?
चालतंय. हां, चालतंय, भेटू परत.
हो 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 हो.
राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. आम्ही दररोज एक वेगवेगळ्या विषय घेऊन येतोय तुमच्यासमोर. तुम्हाला नक्कीच आवडत असेल. असाच सपोर्ट करा, असंच आम्हाला प्रेम द्या. आणि जर तुमच्या जर नजरेत एखादा चांगला विषय असेल तोही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, बरोबर ना?
जर आमचा विषय तुम्हाला मनापासून आवडला तर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका.
कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटतोय.
हो, नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.